आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
लाखो जणांच्या पसंतीस उतरलेला बर्जर पेंट. यामध्ये मिळेल आपल्याला oil paint, cement paint, waterproof paint, याचबरोबर फरशी बसवण्यासाठी केमिकल, वॉल पेंट, सर्व प्रकारचे रंगाचे प्रकार हजर स्टॉकमध्ये होलसेल दरात उपलब्ध आहेत. बर्जर कंपनीचे अधिकृत विक्रेते बर्जर पेंट्स, दिल्ली विशीजवळ, कोठारी हाईट्स, बाजारतळ, श्रीगोंदा. Proprietor Hingane major. Mobile number पंच्याण्णव एकसष्ट पंच्याऐंशी अठ्ठावीस अठरा, सात डबल शून्य चोपन्न झिरो पन्नास एकोणसत्तर. एकदा अवश्य भेट देऊन आपल्या स्वप्नातील घराला द्या सत्यातील रंग. बर्जर पेंट्स, रंगाच्या दुनियेतील एक अद्वितीय नाव Berger paints, Shrigonda.
Berger company anti dust हा एक नंबर क्वालिटी कलर. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डस्टपासून संरक्षण आणि एकदम चमकदार अशा प्रकारचा हा कलर आहे आणि टेम्परेचर जवळपास पंधरा टक्के टेम्परेचर यातून अं, कमी होतं. बेस्ट.
नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आज या ठिकाणी श्रीगोंदा शहरातील हॉटेल अनन्या या ठिकाणी एकोणीसशे नव्वद एकोणीसशे एक्क्याण्णव ला दहावीला असणारे जे विद्यार्थी शिक्षकांसह एकत्र आले आहेत. खरं तर गेले काही वर्षांपासून हे एक नवीन थीम सध्या समोर येते आहे. या ठिकाणी जुने बालमित्र वर्ष किंवा पंचेचाळीस वर्ष किंवा अगदी बत्तीसाव्या वर्षी एकत्र येत आहेत. खरं तर ही खूप चांगली गोष्ट आहे, जेणे करून शाळेला या विद्यार्थ्यांच्या माध्यमातून मोठ्या पद्धतीनं मदत होत असलेली दिसते आहे. आजही या ठिकाणी पाहतो मोठ्या संख्येनं महिला आहेत, पुरुषही आहेत. म्हणजे एकेकाळी विद्यार्थी दशेमध्ये असणारे हे विद्यार्थी आज पालकांच्या भूमिकेत आहेत, परंतु विद्यार्थी शिक्षक या नात्यानं एकत्र आलेले आहेत. तर आता या ठिकाणी आपण काही जणांशी आपण चर्चा करूयात, जेणेकरून या गेट टुगेदरची हा ऋणानुबंध जपण्याची नेमकी कल्पना काय आहे, त्याच्या पाठीमागं नेमकं सूत्र काय आहे, हे आपण त्यांच्याकडे समजून घेणार आहोत. आज या ठिकाणी एकेकाळचे विद्यार्थी परंतु आज पालक दशेमध्ये असलेले विद्यार्थी या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण त्यांच्याकडनं समजून घेऊयात की नेमकी याच्या मागच्या असलेली भूमिका, नेमकं सूत्र काय आहे. सर, आपलं नाव सांगा.
माझं नाव राहुल भास्करराव वाबळे.
आपली ही कितवी म्हणजे कितवी सालची बॅच आहे?
ही एकोणीसशे एक्क्याण्णव सालची बॅच आहे.
नेमकं काय सूत्र आहे, नेमकी भूमिका काय आहे की या ठिकाणी आपण शिक्षक आणि विद्यार्थी म्हणजे पुरुष असतील, महिला असतील आणि आपले शिक्षक असे आपण एकत्र आलो, काय भूमिका आहे नेमकी?
आ, खरं तर अ, बघायला गेलं तर मी मगाशी सांगितलं की मी अ, श्रीगोंदा तालुक्यातला नाही आहे. बऱ्यापैकी आमचे शिक्षक किंवा विद्यार्थी हे सगळे ह्या तालुक्यातले आहेत. म्हणजे शिक्षण झाल्यानंतरही हे एकमेकांना भेटत होते किंवा दिसत होते गावात कार्यक्रमानिमित्त. मी जे एक्क्याण्णवला दहावी झालो आणि त्यानंतर बाहेर गावी गेलो पुण्याला, त्यानंतर ह्या कोणाशी माझी भेट नाही झाली. आणि अ, नंतरच्या काळात मोबाईल नंबर म्हणा हे म्हणा, त्यांनी मला ज्यावेळेस ॲड केलं, माझ्यासाठी हा क्षण आजचा खूपच औत्सुक्याचा होता की आज जवळ तब्बल चौतीस वर्षानंतर आम्ही सगळे भेटतोय. आमच्या मित्रांचे चेहरे बदललेले आहेत. म्हणजे आपण अ, बाल्य अवस्थेत जे चेहरे बघतो आणि आता एकदम काहींचे केस गेलेत, काहींचे पांढरे झालेत किंवा थोराडपणा आलेला आहे. म्हणजे त्यावेळेस आम्ही बालक होतो आणि आता आम्ही पालक आहोत की आमची मुलं कॉलेजला आहेत. तर माझ्यासाठी हा क्षण खरोखरच खूप आनंदाचा आहे की आज आपण या ठिकाणी अ, वेगवेगळ्या क्षेत्रात काम करत असतो, पण आपलं असं आयुष्य जगायला किंवा आपले जे काही आनंदाचे क्षण म्हणतो किंवा शिदोरी म्हणतो, माणसाचं आयुष्य जे बालपणाचं असतं ते ज्या ठिकाणी गेलेलं असतं तो माणूस कधी विसरत नाही. त्यामुळे मला ते क्षण सगळे असे रिकॉल होतात. म्हणजे आपण एकदम चौतीस वर्ष मागे गेलो, कुठले सर किंवा काय हे बोलतात. तर खरोखर खूप छान वाटलं. जे आमच्या अ, वर्गमित्रांनी हा कार्यक्रम आयोजित केला त्यांचे मी खूप खूप धन्यवाद देतो. तसंच त्यांच्या विनंतीला मान देऊन आमचे जे काही शिक्षक मंडळी आज या ठिकाणी उपस्थित झालेली, सगळे रिटायर आहेत, बऱ्यापैकी वय झालेलं आहेत, पण तरी पण ते वेळात वेळ काढून या ठिकाणी आलेले आहेत, त्याबद्दल मी त्यांचाही धन्यवाद मानतो. धन्यवाद.
या ठिकाणी आणखी एक विद्यार्थी, एकेकाळचे विद्यार्थी परंतु आताचे पालक या ठिकाणी एकत्र आलेले आहेत. आपण त्यांच्याकडे समजून घ्या. सर, आपलं नाव सांगा.
नारायण अर्जुन शेंडे.
अं, कुठून आलात आपण?
मी उरुळी कांचन या ठिकाणी अ, वास्तव्यास आहे आणि पदवीधर शिक्षक म्हणून त्या ठिकाणी कार्यरत आहे.
आज काय सांगाल, या ठिकाणी तुमचा ऋणानुबंध नावाखाली गेट टुगेदर होत आहे आणि एकोणीसशे एक नव्वद ते एक्क्याण्णव सालची बॅच आपण एकत्र राहतात, काय सांगाल, कसा आनंद वाटतो ह्या कार्यक्रमाचा?
ही आमची अ, एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवची बॅच. चौतीस वर्षापूर्वी आम्ही सर्वजण दहावीला होतो आणि त्या काळामध्ये शिक्षण घेऊन आज चांगल्या परिस्थितीमध्ये किंवा चांगल्या पोस्टवर सगळे काम करत आहेत, आपापल्या क्षेत्रामध्ये मनोभावे काम करत आहेत आणि चांगल्या अशा पदावरती कार्यरत आहेत, व्यवसायात आहेत, शेतीत आहेत. त्यामुळे या ठिकाणी जे एकत्र आलेले सगळे शिक्षक आहेत किंवा विद्यार्थी आहेत आणि चौतीस वर्षाने या ठिकाणी आल्यामुळं निश्चितच सर्वांमध्ये उत्साह आहे, आनंद आहे.
हा जो आमचा एक परिवार समजा, कारण नव्वद एक्क्याण्णव साली दहावीत होतो आणि आज चौतीस वर्षांनी आम्ही एकत्र आलोय. मध्यंतरी काहींचा कनेक्ट असेल किंवा एकमेकांचे कॉन्टॅक्ट असतील ते कमी झाले होते, परंतु आज पुन्हा एकदा नव्याने ते कॉन्टॅक्ट पुनर्जीवित होणार आहेत आणि भविष्यामध्ये सुखदुःखामध्ये असतील तर त्यावेळेस हे एकमेकाच्या उपस्थित राहणार आहेत किंवा राहतील आणि एकमेकांना मदत असेल, ज्या ठिकाणी ज्याला मदत अपेक्षित आहे त्या ठिकाणी त्याला मदत होणार आहे.
आज या ठिकाणी श्रीगोंदा शहरातलं नामवंत खरं तर एक व्यापारी उद्योजक आपल्या बरोबर आहेत की ते एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली दहावीला होते आणि आज चांगले उद्योजक श्रीगोंदा शहरामध्ये पाहायला भेटेल. चंदू शेठ, काय सांगाल की खरं तर ही संकल्पना कुणाच्या मनात आली, काय सांगाल?
अ, की, अ, तसं पाहिलं तर एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव साली श्रीगोंदा फॅक्टरी येथे आम्ही इंदिरा गांधी विद्या निकेतन या शाळेत अ, इयत्ता दहावीची बॅच आहोत आणि गेली चौतीस वर्षापूर्वी आम्ही एकत्र आलेलो होतो. असं गेल्या वर्षी सहज एक ग्रुप तयार झाला आमचा व्हॉट्सअपला आणि त्यातून एक संकल्पना पुढे आली की आपण सर्वांनी मिळून एकत्र येऊन गेट टुगेदर करावं. हे करत असताना चार सहा महिन्याचं कष्ट घ्यावं लागलं, परंतु त्यानंतर आज सगळ्यात आमच्यासाठी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आम्हाला त्या काळी जे शिक्षक लोक शिकवण्यासाठी होते त्यातील बहुतांश शिक्षक लोक आज आमच्या या गेट टुगेदरच्या स्नेहसंमेलनाच्या कार्यक्रमाला आले. त्यांचं आम्हाला वेळोवेळी मार्गदर्शन भेटतच आहे. परंतु या कारणाने काय झालं की आम्ही सर्वजण एकत्र आलो एकत्र आलो सर्व शिक्षक आले. पुन्हा मुंबई पार अ, अ, छत्रपती संभाजीनगर इतक्या लांबपासून विद्यार्थी आलेले आहेत आणि सर्वांना सर्व सर्वात महत्त्वाचा विषय, आम्ही पुन्हा एकत्र आल्याने आमच्या जुन्या आठवणीत आम्ही रममाण झालो आणि त्याचा परिणाम असा झाला की आज आम्ही इथं प्रचंड उत्साही आहोत. एवढ्या वयानंतर, एवढ्या वर्षानंतर एकत्र आल्याने आमच्या सर्वांच्या मध्ये जो प्रचंड उत्साह साजरला, सर्वात महत्त्वाचं म्हणजे शिक्षकांनाही खूप खूप छान वाटलं की आपल्याला इतके जुने विद्यार्थी आपल्याला आजही आपली आठवण काढतात आणि आपल्याला एकत्र येण्यासाठी हे करतात. आम्ही जवळजवळ चोवीस ते पंचवीस शिक्षक होते, पैकी जवळपास एकोणीस ते वीस शिक्षक आपल्या या कार्यक्रमाला आलेले आहेत आणि सर्वांना खूप आनंद आहे, सर्व खूप जण आनंदी आहेत.
खरं तर आता आम्ही पाहिलं की काही संकल्पना यात आपल्या पुढे आलेल्या आहेत की शाळेसाठी असेल, संस्थेसाठी असेल, काही ना काही देण्याची संकल्पना आपल्या समोर आली, त्याबद्दल काय सांगाल?
हा, तो विषय काय होतो, आता वयाच्या अशा टप्प्यात सर्वजण आलेले आहेत की प्रत्येक जण आर्थिकदृष्ट्या स्थैर्य प्राप्त झालेले आहे, सर्व सुखी समाधान आहेत. परंतु ह्या कारणाने आपण सर्वजण एकत्र आलेलो आहोत आणि ज्या शाळेचं आपल्यावर ऋण आहे, ज्या शाळेत आपण शिक्षण घेतलं, ज्या शाळेतील शिक्षण शिक्षकांच्या प्रयत्नांमुळे आज आपण समाजात मान सन्मानाचं स्थान उप मिळवलं आहे, तर या सर्वांसाठी आपल्या शाळेचं काहीतरी आपण देण्या लागतो. या या भूमिकेतून काकडे साहेबांनी जी संकल्पना मांडली की आपण आपल्या शाळेसाठी एक प्रयोगशाळा करायची आहे, त्यासाठी आता त्यांनी जी काही घोषणा केली आहे त्यानुसार आपण सर्व विद्यार्थी एकत्र येऊन त्याच्यात त्यात काही योग भरीव योगदान करता येईल का याच्यावर सर्व चर्चा होईल आणि सर्वांनी जर योग्य प्रतिसाद दिला तर स्वरूप सुद्धा येऊ शकतो.
याच्यामध्ये काही आकडा वगैरे ठरला की इतक्यापर्यंत आपला काही मदत आपण देणार आहोत?
हा, तसं त्यांनी दोन लाख पन्नास हजार रुपये सर्वानुमते एकोणीसशे सत्याऐंशीची आणि नव्वद एक्क्याण्णवची या दोन बॅचचे मिळून त्यांनी आकडा जाहीर केलेला आहे. एकावन्न हजार रुपये अग्निपंख फाउंडेशन देणार आहे आणि एक एक लाख रुपये सत्त्याण्णव सत्याऐंशी आणि एक्क्याण्णवची बॅच देणार आहे. आता यातून एक महिना दीड महिन्याचा जो काळ आहे त्या काळात आता सर्वजण एकत्र येऊन विचार करून ह्या गोष्टीला पूर्णत्व शंभर टक्के येईल.
श्रीगोंदा फॅक्टरीवर शिक्षण घेणारं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवच्या बॅचमधील हे विद्यार्थी आहेत. खरं तर त्यांनी खूप खडतरपणे शिक्षण घेतलेलं आहे. आपण त्यांच्याकडे समजून घेऊयात की नेमकं शिक्षण त्यांनी कसं घेतलेलं आहे. सर, तुमचं नाव सांगा.
माझं नाव महेंद्र दत्तात्रय जाधव. माझे
अं, तुम्ही अं, कुठून अपडाऊन करत होता, कसं काय?
मी राहायला दौंडला होतो, तर वडील टेलिफोन एक्सचेंजमध्ये होतो. आम्ही तिघं भाऊ. तर कुठल्या तरी मुलाला चांगलं टेक्निकल नॉलेज मिळावं म्हणून वडिलांनी मला श्रीगोंदा फॅक्टरीला शिकायला टाकलं. तर मी आठवी आणि नववीला रोज सतरा किलोमीटर अपडाऊन करत होतो. त्यावेळेस एस टी आणि जीप असायच्या, त्यातनं मी प्रवास करत पोहोचलो. मग दहावीच्या वर्षी त्यावेळेशी मी सतीश धलिंगे म्हणून मित्र आहे, तर त्यांच्या इथं राहिलेलो आहे. आणि आता मी त्याच्यानंतर I T I केला, बाकीचं शिक्षण घेतलं. तीस वर्ष किर्लोस्करला काम केलं, किर्लोस्कर चिल्लर्समध्ये तीस वर्ष. गेल्या वर्षी मी ती कंपनी सोडली आणि आता जेजुरीमध्ये एका बा नामांकित कंपनीत प्लांट हेड म्हणून आहे आणि जवळजवळ चारशे कामगार माझ्या हाताखाली आहेत. त्यावेळेचे दिवस आठवले तर डोळ्यात पाणी येतं अक्षरशः. म्हणजे त्यावेळेस खूप कष्ट करून आज इथपर्यंत पोहोचलेलो आहे मी.
आता हा जो ऋणानुबंध गेट टुगेदरचा कार्यक्रम आहे ह्याबद्दल थोडक्यात काय सांगाल?
हा कार्यक्रम जवळजवळ तीन वर्ष झाले चालला होता. आज योग आला आणि तो घडलेला आहे. हे सगळे जुने मित्र बघून खूप आनंद होतोय, कारण की त्यावेळेस परिस्थिती आणि आताच्या परिस्थितीमध्ये सगळ्यांच्या ह्याच्यात चांगला बदल झालेला आहे आणि जे काही आमच्या मदत करता येईल तेवढी आम्ही शाळेला मदत करणार आहोत.
ताई, तुमचं नाव सांगा.
माझं नाव मीना विठ्ठल जाधव. मी इंदिरा गांधी विद्यानिकेतन या शाळेमध्ये आता दहावी एकच वर्ष आले होते. आल्याबरोबर तिथल्या मुख्याध्यापकांनी माझी ओळख करून दिली होती. सगळ्या वर्गात माझं मार्कशीट घेऊन गेलते की आपल्या शाळेमध्ये एक सर्वात हुशार विद्यार्थिनी आलेले आहे. आणि त्याच्यामुळे जे हुशार विद्यार्थी होते त्यांना थोडासा धाक पडला की आपल्यापेक्षा म्हणजे हुशार विद्यार्थिनी आले. आणि शाळेत शिकत असताना असा एक प्रसंग घडला की गणिताचा पेपर होता आणि त्या काळामध्ये कॉपी हा प्रकार बिलकुल चालत नव्हता. आणि गणिताच्या पेपरला मी तर कधीच कॉपी करत नव्ह म्हणजे कुठल्याच विषयाला कधी मी कॉपी करत म्हणजे मला कॉपी हा प्रकारच माहीत नव्हता. आणि गणिताचा पेपर असताना शाळेचे पाचपुते सर माझ्या जवळून चालले आणि माझ्या एका पाठीमागं कोण होतं माहीत नाही, त्यांनी कॉपी माझ्या बेंचवर टाकली. सरांना काय वाटलं की मीच कॉपी केली. सरांनी पाहिलं, सर मला खूप रागवले, पण मी कॉपी केली नसतानाही माझ्यावर आरोप केला, त्याच्यामुळे मला त्या सरांचाही खूप राग आला. परंतु ते सर्व इतके खूप छान होते, त्यांच्याही लक्षात आलं की आपली चूक झाली, ही कधी कॉपी करणारी मुलगी नाहीये, तरी पण आपण तिच्यावर आरोप केला.
नंतर ते सर माझ्याशी एकदा बोलले पण पूर्ण दहावीचं वर्ष झाल्यानंतर म्हणे पुन्हा म्हणजे मला त्यांची आठवण करून द्यावीच वाटली की सर माझी चूक नसताना तुम्ही माझी कॉपी पकडली, म्हणजे पकडली तर सर म्हटले नाही घडलं असेल म्हणे, ती तुझ्या बेंचवर असल्यामुळे मला वाटलं ती तो केली. एकोणीसशे त्र्याण्णव साली बारावीला डी एड झालं आणि डी एड झालं आणि आमच्या बॅचचे जवळजवळ पन्नास टक्के विद्यार्थी डी एडला गेले आणि त्यामध्ये मुलींमध्ये फर्स्ट नंबर माझा डी एडला नंबर लागला. आणि डी एड केल्यानंतर मी आज शिक्षिका आहे. दोन हजार चौदा पंधराचा मला आदर्श शिक्षक पुरस्कार भेटलेला आहे. नगर जिल्ह्यामध्ये, नगर तालुक्यामध्ये, केडगावमध्ये मी प्राथमिक शिक्षक आहे.
आजचं तुमचं गेट टुगेदर होतंय, याबद्दल थोडक्यात काय सांगा?
गेट टुगेदर होतं, खूप आनंद वाटला. आणि आज मला म्हणजे रात्रीपर्यंत माझी येण्याची ही नव्हती, कारण मुलगी येणार होती घरी, मुलीला बाळ होतं, घरचे येणार होते, त्याच्यामुळं मला रात्री पण फोन आला होता संतोषचा मैत्रिणींचा की तू येणार आहे का? म्हटलं मला काही जमणार नाही यायला. पण ज्यावेळेस रात्री संतोषचा फोन आला की नाही तू ये, प्रयत्न कर, लईच अडचण असेल तर ठीक आहे, पण त्यातले त्यात थोडा प्रयत्न कर. मग ते फोटो वगैरे पाहिले, इथली तयारी, मग यावंच वाटलं. मग मी माझे सगळे प्रॉब्लेम बाजूला ठेवले, म्हटलं आजच्या दिवस कुठल्याही परिस्थितीत आपल्याला जाणं गरजेचं आहे, कारण हा जो आनंद आहे हा वेगळाच आनंद आहे. हा आनंद आपल्याला बालवयात घेऊन जातो, आपलं बालपण आठवतं. आता सध्या धकाधकीचं जीवन आहे, प्रत्येकाला प्रत्येकाचे प्रॉब्लेम आहेत, पण एकदा बालपणात गेल्यावर ते बालपणीचं सुख हे खूप वेगळंच असतं.
एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवची दहावीची बॅच आज एकत्र येत आहे आणि पुरुष मंडळ या ठिकाणी आलेले आहेत आणि महिलाही आलेल्या आहेत की जे एकेकाळी विद्यार्थी दशेमध्ये होत्या. आपण त्यांच्याकडनं काही गोष्टी समजून घेऊ. ताई नमस्कार, तुमचं नाव?
येस, नमस्कार सर. माझं सुरेखा लाटे लग्नाच्या अगोदरचं, नंतर सुरेखा जगताप लग्नानंतर.
तुम्ही आता कुठून आलात?
मी पुण्यावरून आले, बारजे जकात नाका.
आजचं हे जे गेट टुगेदर होत आहे या संदर्भामध्ये तुम्हाला काय वाटतं?
म्हणजे खरं तर आम्ही खूप वर्षांनी भेटलेलो आहे आणि या क्षणाची आम्ही सगळेजणच खूप आतुरतेने वाट पाहत होतो. प्रत्येक अशी एक क्युरियासिटी होत, अरे आपण इतक्या वर्षांनी भेटतोय, कोण कुठल्या पोस्टवर असेल किंवा मेन म्हणजे कोण कसं दिसत असेल, याबद्दल आम्हाला खूप अशी क्युरियासिटी होती. आणि आज प्रत्यक्षात आम्ही तो अनुभव अनुभवतोय, म्हणजे त्यामुळे खूप छान असं वाटतंय. आणि ज्यांनी आमच्या कलिग यांनी जो नियोजन केलं या कार्यक्रमाचं, त्यांचे खरंच मनापासून खूप खूप आभार.
अं, तुमचा इयत्ता दहावीतला एखादा किस्सा तुम्हाला आठवतोय का जो कायम स्मरणात आहे, ती सिच्युएशन आजही डोळ्यापुढे उभी राहते?
त्यावेळेस मी दहावीला होते, त्यावेळेस आमचे मुख्याध्यापक लगड सर होते आणि रिसेस झालेली होती, तर मला बोर्डवर रायटिंग करायचं होतं, म्हणजे सुविचार राईट करायचा होता आणि माझी काही हाईट पुरत नव्हती, म्हणून मी सरांची चेअर घेतली आणि चेअरवर उभा राहून ती सुविचार रायटिंग करत होते आणि तेवढ्यात सरांनी मला विंडोमधून बघितलं. मग मी प्रचंड घाबरले, अरे बापरे, आता सरांच्या चेअरवर मी उभा राहिले आणि सर मला पनिशमेंट वगैरे करतील. आणि मी अशी अशी रडायला लागले म्हणजे स्वतः स्वतःच. नंतर ते मला काही बोलले नाही त्यावेळेस. नंतर मी गेले त्यांच्या केबिनमध्ये आणि सरांना म्हटलं, सर की मी तुमच्या चेअरवर उभा राहिले, खरंच मला माफ करा, मी परत कधीच उभा राहणार नाही म्हणजे असं.
सरांनी तुम्हाला शिक्षा वगैरे काय केली?
सर म्हणे, अगं तसं काहीच नाहीये, तुला तर सुविचार राईट करायचं होतं म्हणून तू उभी राहिले ना, तू काहीच चूक केलेली नाहीये असं. म्हणजे त्यांनी अगदी छान समजावून सांगितलं. पण त्यावेळेची मला अशी ती एक आदरणीय भीती किंवा रिस्पेक्ट आमच्या टीचर्सबद्दल असा प्रचंड होता आणि आजही आम्हाला खूप आहे त्यांच्याबद्दल म्हणजे असं.
ओके, धन्यवाद.
Thank you.
Sir, तुमचं नाव सांगा.
माझं नाव संदीप रामदास डुबल.
अं, तुम्ही आता कुठे राहत होता?
मी राहायला आता पुण्यामध्ये.
काय सांगाल, ह्याच्या जुन्या आठवणी आहेत, तुम्ही तुमच्या फॅक्टरीला शिक्षण घेतलेलं आहे, त्या अनुषंगाने तुम्ही इथं शिक्षण घेतलं आणि त्यावेळेचे अनुभव आणि आत्ताचं हे असं गेट टुगेदर यामध्ये बद्दल आपण काय सांगाल?
हा खरंच म्हणजे माझ्यासाठी आल्हाददायक धक्का आहे, कारण चौतीस वर्षांनी आम्ही पुन्हा भेटतो हे माझ्यासाठी एक स्वप्न आहे मध्ये. आणि खूप म्हणजे जुने मित्र यांना मी आता भेटतोय, म्हणजे म्हणजे स्वप्नातून उठल्यासारखं वाटतंय मला एकदम. आणि ह्या शाळेत मी शिकलो, माझी नववी दहावी मी या ठिकाणी केली आणि इथून मला इन्स्पिरेशन मिळालं की मी पुढे जाऊन काहीतरी भविष्यात काहीतरी मोठं करावं. आणि आज मी एक जागतिक कीर्तीचा आर्थिक सल्लागार झालो आहे आणि मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट बँकमध्ये मी व्हाईस प्रेसिडेंट लेवलला काम केलेलं आहे. आणि डेफिनेटली ह्या अनुभवामुळे आणि ह्या शिक्षणामुळेच मी ह्या लेवलला पोहोचलो असं मला वाटतं आणि भविष्यामध्ये पण मी अशीच सेवा समाजाला देत राहील.
आजचं जे गेट टुगेदर आहे, जे घडून आले त्याबद्दल काय सांगाल?
हाच आता बोलल्याप्रमाणे हा एकदम अस्मरणीय अनुभव आहे माझ्यासाठी आणि हा मी आयुष्यात कधी विसरणार नाही, कारण हे असं मला वाटलं होतं की आम्ही पुन्हा एकदा करत भेटू पुन्हा एकदा, आणि हा योगा एक जुळून आला आहे आणि हा खरंच म्हणजे दुग्ध शर्करा योग आहे.
इयत्ता दहावी एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णव बॅचचे विद्यार्थी आणि त्यांच्यावर कायम बारकाईनं लक्ष ठेवणारे मुख्याध्यापक लगड सर आपल्या बरोबर आहेत. खरं तर तेव्हाचं त्यांचं असलेलं तारुण्य आणि आजचंही तारुण्य असंच असल्याचं विद्यार्थी सांगतायत. आपण त्यांच्याकडे समजून घेऊयात, ज्या बालदशेमध्ये विद्यार्थी त्यांच्या समोर होते तेच विद्यार्थी आता पालक दशेमध्ये त्यांच्या समोर आहेत. तर काय सांगाल, आजचा तुम्हाला मागचा एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवचा काळ आठवत असेल आणि याबद्दल तुम्ही काय सांगाल?
श्री छत्रपती शिवाजी शिक्षण संस्था नव्यानं उभी राहिलेली होती. फारशा विद्यालयामध्ये सुविधा नव्हत्या, परंतु शिक्षक मात्र अनुभवी होते आणि सुरुवातीच्या काळामध्ये या अनुभवी शिक्षकांनी अतिशय त्यागी रीतीने विद्यार्थ्यांना शिक्षणदानाचं काम अतिशय उत्कृष्टपणे केलं आणि म्हणून आज प्रतिकूल परिस्थितीमध्ये असलेले सुद्धा विद्यार्थी आज स्वतःच्या पायावर चांगल्या पद्धतीने उभे राहिलेले आहेत.
आता हा गेट टुगेदरचा जो कार्यक्रम आहे याबद्दल काय सांगाल?
आजचा जो स्नेह मेळावा जो आहे हा जवळजवळ पस्तीस वर्षानंतर विद्यार्थी एकत्र येत आहेत आणि हा कार्यक्रम अतिशय उत्कृष्ट झालेला आहे. शिक्षक आणि विद्यार्थ्यांचं अंतस्थ असणारं जे प्रेम आहे हे अतिशय उफाळून आलेलं आहे. दोघांनाही अतिशय आनंद झालेला आहे आणि अशा प्रकारचे कार्यक्रम वारंवार व्हावेत आणि विद्यार्थ्यांनी विद्यालयाची जाणीव ठेवावी. आपल्या उत्पन्नातून फुलना फुलाची पाकळी त्या विद्यालयासाठी जर प्रदान केली तर निश्चितपणे शिक्षण क्षेत्राला चांगले दिवस येतील. कारण शिक्षण देणं जसं सरकारचं कर्तव्य आहे तसंच पालकांचं आहे, सर्व समाजाचं आहे. सर्व समाजाने सुद्धा या शिक्षण क्षेत्राच्या बाबतीमध्ये सढळ हाताने जर दान केलं तर निश्चितपणे या शिक्षण क्षेत्राला चांगले दिवस आल्याशिवाय राहणार नाही.
आता एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवची बॅच आता एकत्र येते आहे. आजही काही मुलं आता दहावीमध्ये आहेत, काही आठवीमध्ये आहेत. ही जी तरुण पिढी आहे, अद्ययावत पिढी आहे, यांना आपण सल्ला काय द्याल?
विद्यार्थी जे विद्यार्थी आता सध्या नववी, दहावी, अकरावी, बारावीमध्ये शिक्षण घेत आहेत, विद्यार्थी मित्रो, हा जो काळ आहे हा अतिशय संघर्षमय असा काळ आहे. आपला हा जो काळ आहे हा आपण व्यर्थ वाया घालवता कामा नये. आपण अतिशय कष्टानं आणि जे जे शिक्षण क्षेत्रामध्ये नवीन परिवर्तन घडत आहे त्याचा अवलंब करून आपण पुढे गेलं पाहिजे. खूप मेहनत घेतली पाहिजे आणि यश प्राप्त केलं पाहिजे.
ओके, धन्यवाद सर. आपण या ठिकाणी पाहिलं एकोणीसशे नव्वद एक्क्याण्णवची श्रीगोंदा फॅक्टरी येथील शाळेतली बॅच एकत्र आली आहे. जवळपास सत्तर विद्यार्थी आणि शिक्षक असे सर्व मिळून एकत्र आले आहेत. यामध्ये महिला आहेत, पुरुष आहेत. अनेकांनी खूप चांगली मतं या ठिकाणी आपली व्यक्त केलेली आहेत आणि नक्कीच ज्या आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष लगड सर यांनी सल्लाही आपल्याला दिलेला आहे की जी मुलं आता आठवी, नववी, दहावी, अकरावी, बारावीमध्ये आहेत त्यांनी सुद्धा शिक्षण खूप कष्टानं घ्यावं, बारीक सारीक गोष्टी आपण त्या आत्मसात कराव्यात, जेणेकरून येणाऱ्या पिढीमध्ये किंवा येणाऱ्या धकाधकीच्या जीवनामध्ये आपण त्याच्यावर तरू शकू, असा सल्ला त्यांनी सर्व विद्यार्थ्यांना दिलेला आहे. श्रीरंग साळवेसह Datta Jagtap, Daksh Times twenty live, Shrigonda.